Hi friends, welcome back to Trendy Fashionista. 50 ते 60 वर्षाच्या स्त्रियांनी सुंदर दिसण्यासाठी कोणते व कशा प्रकारचे dress घालावेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. Dress निवडताना cotton, linen, khadi, cotton silk, Chanderi cotton silk अशा फॅब्रिकचे ड्रेसेस तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता, कारण असे फॅब्रिक खूप सॉफ्ट आणि स्किन फ्रेंडली असतात. तसेच indigo print, ikat print, Kalamkari print अशा प्रिंट तुमच्या एज ग्रुपसाठी सुटेबल असतात. त्यामुळे तुम्ही ड्रेसमध्ये अशा स्टायलिश प्रिंट्स घेऊ शकता किंवा अशा प्रिंट्सचे दुपट्टे तुम्ही घेऊन प्लेन ड्रेससोबत कॅरी करू शकता. कपड्यांच्या कलरबद्दल बोलायचं झाल्यास खूप भडक कलर न निवडता फिकट सॉफ्ट असे पेस्टल कलर्स निवडावेत. असे कलर्स तुमच्यावर अधिक सुंदर दिसतात. जर तुम्हाला फेस्टिव्ह सीझनमध्ये घालण्यासाठी dress घ्यायचा असेल तर तुम्ही सॉफ्ट सिल्क, डोला सिल्कचे dress निवडू शकता. तसेच चमकधमक असणारे, सेक्विन वर्कसारखे शायनी वर्क असणारे ड्रेसेस घालणे शक्यतो टाळा. याशिवाय ड्रेसवर खूपच रिच एम्ब्रॉयडरी वर्क असलेले किंवा ड्रेसवर खूप भारी वर्क असलेले असे dress न घालता मिनिमम वर्कचे dress घाला. जसे की व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, ड्रेसच्या एकाच पार्टवर डिझाईन केलेले असे स्लीव्जवर किंवा फ्रंट नेकवर, बॅक नेकवर अशा प्रकारचे मिनिमम वर्क असणारे dress तुमच्या पर्सनॅलिटीला खूपच शोभून दिसतात. तुम्हाला जर एम्ब्रॉयडरीचा dress घालायचाच असेल तर ड्रेसवरील एम्ब्रॉयडरी ही ड्रेसच्या सेम रंगाची असावी. कॉटनचे चिकनकारी, लखनवी ड्रेसेस हे तुमच्या एज ग्रुपसाठी बेस्ट आहेत, कम्फर्टेबल आहेत आणि तुमच्या पर्सनॅलिटीला ग्रेसफुल देखील दाखवतात. तुम्ही kurti सोबत स्ट्रेट पॅन्ट, सिगारेट पॅन्ट तसेच प्लाझो देखील ट्राय करू शकता. आपले वय कोणतेही असो, आपल्या पर्सनॅलिटीला आणि आपल्यावर शोभून दिसणारे dress आपण घातले तर आपला लुक अधिक आकर्षक आणि वयापेक्षा जास्त तरुण दिसतो. I hope तुम्हाला या काही टिप्स नक्कीच हेल्पफुल वाटल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.